ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आणि कार्यकर्त्याच्या इलेक्शनमध्ये नेत्यांनी कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या भूमिकेतून काम केलं पाहिजे, नाही स्वतःचा इगो केला पाहिजे, नाही स्वतःचा अस्तित्व दाखवण्यासाठी ताकद, मी किती, मी मोठा किती, माझे किती लोक, माझे पाहुणे किती आणले, माझे मेहुण्याला किती तिकीट मिळाले, या गोष्टीपेक्षा या इलेक्शनमध्ये महत्वाची गोष्ट काय आहे तर कार्यकर्ता. मग तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असू दे किंवा शिवसेनेचा शिवसेना. तुम्ही 95 म्हणा, तुम्ही 95 मला शोभत नाही तुम्हाला, कारण तुम्ही एक काळ महापालिका चालवत होता, तुमच्याकडेच आहे सगळं. काँग्रेस तुम्ही चालवली आहे, शिवसेना एक काळ तुम्ही चालवली आहे, आता भाजप बी तुम्ही चालवालात असं म्हणता. तर तुम्ही असं जर म्हणत असाल तर 95 पारशिवाय तुम्हाला कुठलाही पर्याय नाही. 102 लागणार आहेत. 103 नंतरचे जे काही चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा जागा आमच्याकडे आहे. सोलापूर हे काय फक्त पाहुण्या रावळ्यांचं शहर नाही आहे की माझा मेहुणा, माझी सासू, माझी बायको, माझं हे असं नाही आहे. सोलापुरामध्ये कार्यकर्त्याचं सुद्धा विचारात घेतलं पाहिजे. सोलापूर हे 18 पगड जातींचं प्रभाग 7 मध्ये आम्हीच तुम्हाला ताकद दिलेली आहे. याआधी आम्हीच तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आम्हाला तुम्ही खांद्यावर घेऊन पळलेलं आहे, हे सगळ्या सोलापूरकरांनी बघितलंय. जे काय आज सांगतात आमदार साहेब, त्यांना विचारा, ते आमदार व्हायच्या आधी नगरसेवक होते, नगरसेवक असताना ते आमच्या बरोबर होते, ते आमचे मित्र आहेत. आम्ही काय गेल्या 4-8 दिवसापासून तुम्ही बघितलं असेल की शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे इच्छुक उमेदवार येत आहेत, मुलाखतीला येत आहेत, ते स्वतः शिवसेनेत प्रवेश करतायत आणि आम्हाला उमेदवारी मागण्याकरता इच्छुक आहेत. 102 जागी आपण प्रचंड ताकदीने तयारीत आहोत. आमची इच्छा अशी होती की भारतीय जनता पार्टी, आम्ही लोकसभेत तुमचं काम केलं, आम्ही विधानसभेत तुमचं काम केलं, ते काम करत असताना शिवसैनिक तुमच्यासाठी राबलाय, शिवसैनिकांनी तुमच्यासाठी प्रामाणिक काम करत असताना एक रुपयाचा तुमच्याकडे अपेक्षा केली नाही. आमच्या लोकांना असं वाटत होतं, शिवसैनिकाला असं वाटत होतं, कारण भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, नरेंद्र मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा कष्ट काढलेले आहेत. महाराष्ट्रातली सरकार निवडून आणण्याकरता एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा, त्यांचा करिश्मा चाललेला आहे आणि शिवसैनिकांनी काम केलेलं आहे. मग असं वाटत होतं की ते इलेक्शन नेत्यांचं आहे, आताचं येणारं इलेक्शन आहे ते कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि कार्यकर्त्याच्या इलेक्शनमध्ये नेत्यांनी कार्यकर्त्याला ताकद देण्याच्या भूमिकेतून काम केलं पाहिजे, नाही स्वतःचा इगो केला पाहिजे, नाही स्वतःचा अस्तित्व दाखवण्यासाठी ताकद, मी किती, मी मोठा किती, माझे किती लोक, माझे पाहुणे किती आणले, माझे मेहुण्याला किती तिकीट मिळाले, या गोष्टीपेक्षा या इलेक्शनमध्ये महत्वाची गोष्ट काय आहे तर कार्यकर्ता. मग तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असू दे किंवा शिवसेनेचा शिवसैनिक असू दे, हा राबलाय, ह्याच्या नेतृत्वाची गरज आहे आपल्याला, या माणसाला ताकद देण्याची गरज आहे. पण या सगळ्या स्वतःची शक्ती दाखवण्यामध्ये हे लोक भारतीय जनता पार्टीच्या लोकांना स्वतःची शक्ती दाखवण्यासाठी, मी म्हणतो भारतीय जनता पार्टीचे काही लोक या युतीसाठी सकारात्मक आहेत, काही शहरातले आमदार, काही मोठे पदाधिकारी आम्हाला वारंवार सांगतात की आम्ही युतीसाठी सकारात्मक आहे, पण काही लोकांचा जाणून बुजून सूर आहे की 75 पार. मी तर म्हणतो 75 पार कशाला म्हणता, तुमच्याकडे साम आहे, साम आहे, दंड आहे, पैसे आहेत, प्रशासन आहे, 95 पार म्हणा. उरलेल्या 7 मध्ये आम्ही, जनता ठरवेल. तुम्हाला शोभत नाही 75 पार, तुम्ही 95 पार म्हणलं पाहिजे. तुम्ही मोठे नेते आहेत ना, तुमची शक्ती खूप आहे. 75 पार तुम्हाला कसं शोभेल? कारण 75 पार भारतीय जनता पार्टी आणि आम्ही स्वतंत्र लढलो गेल्या वेळेस 2017ला स्वतंत्र लढलो, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी 50 झाली. विजयकुमार देशमुख साहेबांनी आणि सुभाष बापूंनी नेतृत्व केलं सोलापूरचं. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला काय यश आलंय? 50 जागांचं यश आलंय. त्यावेळेस तत्कालीन जे आता आमदार आहेत ते विरोधात होते, विरोधात होते तरी 50 येते. मग विरोधात असताना 50 येते, तुम्ही आल्यावर काय होणार? 75. तुम्ही 95 म्हणा, तुम्ही 95 मला शोभत नाही तुम्हाला, कारण तुम्ही एक काळ महापालिका चालवत होता, तुमच्याकडेच आहे सगळं. काँग्रेस तुम्ही चालवली आहे, शिवसेना एक काळ तुम्ही चालवली आहे, आता भाजप बी तुम्ही चालवालात असं म्हणता. तर तुम्ही असं जर म्हणत असाल तर 95 पारशिवाय तुम्हाला कुठलाही पर्याय नाही असं मला वाटतं. कारण तुम्हाला अशा पद्धतीचं किती आता 1000 फॉर्म आलेत ना, 1200, मी म्हणतो 1200 पर्यंत शोभत नाही, 2,500-3,000 असा आकडा दिला पाहिजे होता.
1200.
नाही, आकडाच द्यायचा ना, पण लागणार किती आहेत? 103, 102च लागणार आहेत ना. हो, 102 लागणार आहेत.
हो.
103 नंतरचे जे काही चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा जागा आमच्याकडे आहे. सोलापूर हे काय फक्त पाहुण्या रावळ्यांचं शहर नाही आहे की माझा मेहुणा, माझी सासू, माझी बायको, माझं हे असं नाही आहे. सोलापुरामध्ये कार्यकर्त्याचं सुद्धा विचारात घेतलं पाहिजे. सोलापूर हे 18 पगड जातींचं शहर आहे. सोलापुरात गल्ली बदलली की भाषा बदलते. सोलापुरात काय हे बघितलं तर जात बदलते, धर्म बदलतो. सोलापूर शहर हे चांगल्या चांगल्याला हे कळलेलं नाही. मागच्या वेळेस जे काही यश लोकसभेत विधानसभेत आलंय ते फक्त आपण एकत्रित होतो हे भान असलं पाहिजे. आत्ता आपण जर स्वतंत्र असल्यानंतर काय घडू शकतंय ह्याचा विचार तुम्ही करा. ह्याचं कारण आम्ही का सांगतो की आम्हाला आज ही युती तोडायची नाही. आम्ही एका विचाराचे आहोत. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नेतृत्व शिंदे साहेबांनी मान्य केलं, देशाचं नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व शिंदे साहेबांनी मान्य केलंय. त्यामुळं आम्हाला तुमच्यावर जायला कुठली अडचण नाहीच आहे. आमची एवढी का अलर्जी झाली आहे, आम्ही का नकोशे झालोय हा विषय आहे. प्रभाग 7च्या बाबतीत सांगायचं ठरलं तर प्रभाग 7 मध्ये आम्हीच तुम्हाला ताकद दिलेली आहे. याआधी आम्हीच तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आम्हाला तुम्ही खांद्यावर घेऊन पळलेलं आहे. हे सगळ्या सोलापूरकरांनी बघितलंय. जे काय आज सांगतात आमदार साहेब, त्यांना विचारा, ते आमदार व्हायच्या आधी नगरसेवक होते. नगरसेवक असताना ते आमच्याबरोबरच होते, ते आमचे मित्र आहेत. आम्ही काय त्यांच्याबद्दल हे नाही आहे, पण त्यांना एक गोष्ट लक्षात आली की आपण ज्यांच्यावर एकत्रित राहिलो अशा लोकांना असं अर्ध्यात सोडायचं नसतंय. आणि अर्ध्यात सोडलं तर लोक काय करतात हे लोकांनी दाखवून देतील. हा नगरपालिकाचा निकाल हा खूप सगळ्यांसाठी विचार करणारा निकाल आहे. माझी विनंती आहे की नगरपालिकेच्या निकालानंतर काही लोक विचार करून आमच्याबरोबर बसतील.
आत्ता कार्यकर्ते महापालिकेला मात्र आम्ही पूर्ण पिक्चर दाखवू म्हणतात, काय काय रोख आहे नेमका?
नाही, रोख काय नाही, आम्ही तेच सांगतो ना. बघा, नगरपालिका ही विधानसभेची रंगीत तालीम आहे असं म्हटलं जात होतं, कारण 288 ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते, 288. आणि विधानसभेत आमदार किती आहेत?
288.
288. म्हणजे योगायोग बी असा आला होता की 288 ठिकाणी फाईट झाली. पण फाईट होत असताना सगळीकडे भारतीय जनता पार्टीच्या समोर उभं राहण्याचं काम जर कुठला पक्ष केला असेल तर ते शिंदे साहेबांनी करून दाखवलेलं आहे. आणि जिथं आता तुम्हाला काही ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीच्या निकालामध्ये बार्शी स्वतंत्र त्यांना दाखवलं जात आहे, पण त्या बार्शीमध्ये आम्ही युतीत होतो. म्हणजे शिंदे साहेब जिथं आलेत निवडून तिथं भारतीय जनता पार्टी आमच्यासोबत नाही आहे, पण जिथं भारतीय जनता पार्टी निवडून आली आहे अशा कित्येक ठिकाणी आम्ही त्यांच्या सोबत आहे. म्हणजे बार्शी हे त्याचं उदाहरण आहे. बार्शीत जर तुम्ही सांगा आम्ही त्यांच्यासोबत दिसत नसेल, बॅलेट पेपरवर जर शिवसेना स्वतंत्र असती तर हा निकाल आला असता का? तर अशा महाराष्ट्रात अनेक जागा आहेत. माझी विनंती हेच आहे की आपण एका विचाराचे आपले मतदार आहेत, आपल्या विचाराने ते मतदार एकत्र आलेले आहेत, तर अशा मतदारांचा हिरमूट नाही झाला पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्याला आपण न्याय देण्याकरता एकत्र आलं पाहिजे.
एक प्रकारची एकनाथ शिंदेची काय इमेज आहे हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यानंतर येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना ही युतीबरोबर राहणार की स्वतंत्र लढणार?
नाही, आम्ही या इलेक्शनमध्ये 102ची तयारी पूर्ण केलेली आहे, 102ची. पण सन्मानजनक युतीचा प्रस्ताव असेल तर आम्ही एकत्र येऊ, अन्यथा एकला चलो हे सुरू आहे.
धन्यवाद.